श्री गणेश क्रिकेट संघ -वलप आयोजित सरपंच आणि उपसरपंच चषक दोन हजार पंचवीस प्रकाश झोतातील टेनिस क्रिकेट सामने. सौ जयमाला भोलानाथ पाटील माजी सरपंच, सौ प्रियंका राजेश पाटील सरपंच. आयोजक भोलेनाथ पाटील, गणेश रॉयल एंट्री वाहतूक संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष प्रभुदास भोईर साहेब तसेच रॉयल एंट्री कैलास म्हात्रे साहेब यांची प्रमुख उपस्थिती. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच महाराष्ट्राचा आरसा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व शेअर करा. आपल्या हक्काचे एकमेव न्यूज संपादक सोमनाथ खिलारे. जाहिरातीसाठी बातमीसाठी संपर्क सातशे तीस तीनशे सत्याहत्तर चौदा अठरा.
बरोबर तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव पुढे नेतील, हीच त्यांच्याकडनं अपेक्षा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
काय
प्रभू अण्णाचा तर काही विषयच नाही आहे. प्रभू अण्णांनी जे आमच्यासाठी केलं आहे, समजा थोडा खेळ आम्ही प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करतोच, त्यात आम्ही थोडासा वेळ घेतला, पण अं, प्रभू अण्णा सामाजिक कार्य आणि क्रिकेट याला वेळ देतात, त्याच्यामुळे त्यांचे आम्ही आभार मानतो.
म्हणजे अशा एंट्र्या होतच राहो असं.
हा.
<laughs>
Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बघतोय आपण वलप मध्ये जे नाईट क्रिकेट जे सामने चालू आहेत, आपल्या बरोबर आहेत भोला सेठ. अं, दादा, काय सांगाल आणि कसं नियोजन आहे आजचं?
गेली अनेक वर्ष आम्ही, म्हणजे जवळजवळ आठ ते दहा वर्ष आम्ही या स्पर्धा भरवतो.
हा.
या प- स्पर्धेचा एकच उद्देश उद्देश आहे असतो आमचा, अं, आपल्या इथल्या होतकरू आणि नवतरुण खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म तयार करण्याचा आमचा एक उद्देश असतो.
हा. नक्कीच.
आणि या मार्फ या मार्फत आम्ही थोडं प्रेक्षक अं, प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी काहीतरी.
आज बघता तुम्ही मिनी वानखेडे स्टेडियम दिसते मला हे.
हा, नक्कीच हे नैसर्गिकरित्या तयार झालेलं एक ग्राउंड आहे आमचं आणि आम्ही अभिमानाने सांगतो, हे आमचं मिनी वानखेडे म्हणून आहेच आणि आमची वैयक्तिक अं, गावाची जमीन आहे.
नक्की. हा. कुठेतरी मला कुठेतरी असं वाटतं की इथला जो तरुण जो खेळतोय नक्कीच आंतरराष्ट्रीय मध्ये पण खेळेल एक वेळा.
त्यामुळे शेवटपर्यंत आमचं हे ग्राउंड. हा, नक्कीच आम्हाला ते हीच अपेक्षा आहे आणि आम्ही त्या उद्देशानंच हे सामने भरवतो, जेणेकरून आमचे खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म तयार होईल आणि ते आमच्या गावाच्या बरोबर तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव पुढे नेतील, हीच त्यांच्याकडनं अपेक्षा.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आपण बघताय बोराणा साहेबांनी आताच सांगितले कुठेतरी एक आंतरराष्ट्रीय खेळाडू या वलप जे इथं जे मॅच चालू आहेत ते आता कुठेतरी निर्माण होत.
खिडूकपाडा प्रीमियर लीग गाजतंय मोठ्या थाटामाटात, गाजतंय मोठ्या थाटामाटात, गाजतंय मोठ्या थाटामाटात. जाई षटकार चौकार केपीएल मध्ये मैदानात, केपीएल मध्ये मैदानात, केपीएल मध्ये मैदानात. आहे अन्नाचा बोलबाला, ना चर्चा होते चारी बाजूला, नसा नसात क्रिकेट भरला.
सदतीस तेरा नंबरवाला आमचा कैलास दादा.
तेरा नंबरवाला आमचा कैलास म्हात्रे आला.
सदतीस तेरा नंबरवाला आमचा कैलास दादा आला. सदतीस तेरा नंबरवाला आमचा कैलास म्हात्रे आला.
नव तरुणांचा कैवारी, गुरु म्हात्रेची अदाच भारी.
गुरु म्हात्रेची अदाच भारी, गुरु म्हात्रेची अदाच भारी.
त्याला मानिती लोक सारी, दादा मनान हाय लई भारी.
दादा मनान हाय लई भारी, दादा मनान हाय लई भारी. मागं नाही सरला कधी, जातो साऱ्या आधी.
गुरुदादाची साथ हाय त्याला, आई गुरुची साथ हाय त्याला.
सदतीस तेरा नंबरवाला.
लकी आहे, ही स्पर्धा देखील लकी आहे. भरपूर वर्ष या स्पर्धेमध्ये.
नव तरुणांचा कैवारी, गुरु म्हात्रेची अदाच भारी.
गुरु म्हात्रेची अदाच भारी, गुरु म्हात्रेची अदाच भारी.
त्याला मानिती लोक सारी, दादा मनान हाय लई भारी.
दादा मनान हाय लई भारी, दादा मनान हाय लई भारी.
फ्रेंड्स, इथे महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्य आई ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तथा रायगड प्रीमियर लीगचे दमदार ऑर्गनायझर, पावसाळ्यात धूरला उडवणारे, हिवाळ्यात वातावरण तापवणारे आणि उन्हाळ्यात एका नजरेत समोरच्याला गार करणारे, दोस्तीच्या दुनियातील राजा.
या स्पर्धेचं साक्षीदार इथे बनलेला आहे. अण्णा, इथे दमदार एंट्री झाली आपली महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, शिलेदारांची. एकंदरीत या मैदानामध्ये आल्यानंतर, हे वानखेडे मैदान आहे खऱ्या अर्थाने, ज्याला मिनी वानखेडे म्हणून संबोधला जातो, आणि इथे आल्यानंतर तुमच्या मनामध्ये या स्पर्धेबद्दल खऱ्या अर्थाने इथला उत्साह, इथला वातावरण पाहता तुमच्या मनामध्ये काय विचार निर्माण झाले?
एक मिनिट दादा, थोडंसं थोडं त्यांच्यात.
बोला बोला बोला. द्या द्या माहिती आहे त्यांच्या हातात.
विचार तर बोलायची गरज नाही आहे, कारण का भोलानाथ हा माझा जिवलग मित्र आहे आणि त्याचं आयोजन आज मी बरेच वर्ष बघतोय आणि खरंच त्याच्यावर मला फुल अभिमान आहे. आणि आज सरपंच सर्व त्यांचे जे आहेत, त्यांचे साथीदार जे आहेत, त्यांना तर माझ्या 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 पूर्ण माझ्या मंडळीतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि खरंच तो असा कार्य करतो, या कार्याला माझं मन भरून घेतो, कारण की हा कार्य साधारण कार्य नाही आहे का असा कोणी करू शकतो. आणि खरंच तुला हा कार्याला श्रेय म्हणजे कसं आहे, तुझ्या पाठी जो ग्रुप आहे आणि तुझी जी संघटना आहे ती संघटना जशी आज माझे त्याची एक त्याची बोलण्याची एक इच्छा होती का आज तुमची जी वाहतूक संघटना आपली जी आहे हे तुम्ही आज तुमची संघटना सगळे तुमचे जेवढे तुमचे माझे मान्यवर जेवढे तुमचे कार्यकर्ते किंवा माझे मित्रमंडळी हा सर्व आले पाहिजेत. आणि खरंच मी आज माझी वाहतूक संघटना पूर्ण कुठलीच सोडली नाही, पण मी काय आज महाराष्ट्रामध्ये माझी वाहतूक पूर्ण महाराष्ट्राच्या कोण्या कोण्यात माझी संघटना आहे, पण मी फक्त माझी रायगडची संघटना बोलवली आणि माझी संघटना जेवढी मोठी आहे तर मी महाराष्ट्राची संघटना केली तर राज्यावर किती मोठ्या लोकांचा माझे प्रेम आहे. हे मला खरंच असं वाटतं का खरंच भोलानाथ हा व्यक्ती हा सर्व लोकांना इथं माहिती आहे का आज त्याच्यासाठी बरेच मान्यवर येतात, असं नाही का आम्हीच आलो आहे, पण आज त्याच्यावर असं लोकांचा प्रेम कसं पाहिजे का त्याचं ते कार्य आणि त्याचं ते मेहनत ही खरंच त्याचा रंग आणतो आणि त्याला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
हा दादा, एक शेवटचा प्रश्न असेल, तुम्ही रायगड, ठाणे, ऑल महाराष्ट्रामध्ये, कारण आज शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेची जी जबाबदारी आज तुमच्या खांद्यावर सक्षमरित्या सोपवलेली आहे खऱ्या अर्थाने, आणि तुम्ही महाराष्ट्रभर वावरत असता, अनेक स्पर्धेमध्ये, क्रीडा स्पर्धेमध्ये, अनेक इतर कार्यक्रमामध्ये आपण सामाजिक कार्यक्रमामध्ये जात असता, लेकिन परंतु अनेक स्पर्धेमध्ये तुमची उपस्थिती आम्ही नेहमी पाहतो, तिथे मिळालेला अनुभव आणि इथे मिळालेला अनुभव यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
कसं असतं, मान्यवर जिथे जातात तिथं प्रत्येक आयोजनचं काम असतं का त्यांचा सत्कार करणं, त्यांचा देखभाल करणं, कारण की इथे ज्या या त्यांची जी आपलं सगळ्यात जास्त मान कुठं असतो तेव्हा माणूस त्यांची वाट बघतो आणि भोलानाथ तुमची वाट बघतो की तुम्ही कधी येणार आहे, हे सगळ्यात मोठी आमची गोष्ट आहे. आणि माझ्या सगळ्या मित्रमंडळी जी माझ्यावर प्रेम टाकून इथे येतात आणि तसा हा माझी वाट बघतो त्याबद्दल मला खूप त्याचा आभार आहे आणि त्याचा मी कुठं हे, हे करतो.
बघा, धन्यवाद. आणि एक निश्चित स्वरूपात भोलानाथ दादा, राजू दादा आहेत, आमची सर्व कमिटी, दादा प्रभुदा अण्णासाहेब, खऱ्या अर्थाने सर्वांचा आपल्याला सन्मान करता येणार नाही, पण तुमची श्रीमंती बघा, असं म्हटलं जातं की माणसाने माणसाची श्रीमंती ही त्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये किती पैसा कमवला याच्यावर अवलंबून असते. तर समाजामध्ये वावरत असताना त्या माणसाने आपल्या आयुष्य आयुष्यामध्ये किती माणसं जोपासली याच्यावर खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीची श्रीमंती अवलंबून असते. आणि ती श्रीमंती आपण या त्रिवेणी संगमच्या माध्यमातून आम्हाला इथे बघायला मिळाली, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक आमच्या श्री गणेश क्रिकेट संघाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
मला तसं मला हेही बोलायचं आहे की आज माझी पूर्ण मंडळी, माझी टीम खालीसुद्धा आहे, त्यांच्यावर पण मला अभिमान आहे, कारण आज ते माझ्यासाठी खाली उभे आहेत, पण ते माझ्यासाठी तेवढं जीवले की जसे आम्ही एवढं मित्रमंडळी माझ्या वरती, कारण की जसं भोलानाथला माझ्यावर नाद आहे, तसं मला माझ्या पूर्ण ग्रुप आहे, माझ्या पूर्ण सर्कल आहे, माझ्या पूर्ण कार्यकर्त्यांवर मला नाद आहे.
दादा
कारण की ते कुठेही असू दे, खाली असले तर ते माझ्यासाठी आहे. म्हणून माझा त्यां-, त्यांनाही त्यांच्या तुमच्या कार्यक्रमाच्या वतीने मी त्यांचाही आभार मानतो. खरंच तुम्ही माझ्यासाठी आले हे तुमचाही आभार मानतो आणि असा तुमचा प्रेम माझ्यावर ठेवा जसा माझा भोलानाथ प्रेम आहे.
Thank you so much. निश्चित स्वरूपात तुमचं मनपूर्वक इथे आम्ही आभार व्यक्त करू. सर्व शिलेदारांचा यथोचित गौरव इथे शाब्दिकरित्या आपण करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी दादा आपण अ, अण्णा आपण सर्वजण इथे उपस्थित राहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि भोलेनाथ दादा यांच्याकडे आपण बोलणार आहोत.
दादा, दोन दोन द्या
गोरकर साहेब, गोरकर साहेब.
द्या द्या साहेब साहेब साहेबांकडे द्या
नाही, नाही, ना बोला.
एक नाही दादा, थोडंसं बोलवा ना.
द्या
हे बातमीला जाणार आहे, आमच्या चॅनलला जाणार आहे.
तुम्ही बोला, प्रश्न विचारा.
द्या इकडं.
दादा, अं, काय सांगताल, रायगडमध्ये सर्वात अं, मोठी अं, वलप येथील आपली पूर्ण नावाजलेली अं, क्रिकेट सामने आहेत आणि आज एकशे एक ना इथं रॉयल एंट्री होता, प्रभुदास अण्णाही या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, कशा प्रकारे आपण आनंद व्यक्त करताय?
माईक द्या.
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. अं, खरं सांगायचं तर कुठलीही स्पर्धा छोटी मोठी नसते. प्रत्येक अं, स्पर्धक अं, एक प्लॅटफॉर्म तयार करण्यासाठी स्पर्धा भरवत असतो आणि त्याच्यापर्यंत तो प्रयत्न करत असतो. अं, आणि प्रभुदादा आमच्याकडे आले, ते आमचं प्रेम आणि मनाची श्रीमंती अं, म्हणून प्रभू अण्णाचे आम्ही आभार मानतो आणि त्यांच्या सहकार्यांचे पण.
ठीक.
आजकाल मुलांना मोबाईलचा नाद आहे आणि क्रिकेट खेळून श- अ, आरोग्य मिळत आहे, याबद्दल अ, तरुणांना काय संदेश द्याल?
सर्वप्रथम मुलांनी शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याचं करिअर करून त्यांनी क्रिकेट खेळायला पाहिजे, जेणेकरून क्रिकेटबरोबर त्यांचं अं, उदरनिर्वाह पण व्यवस्थित पडेल.
या क्रिकेट या क्रिकेटमधून बघता तुम्ही सामने ठेवताय तर त्याच्यातनंच कुठला उत्कृष्ट खेळाडू आंतरराष्ट्रीयमध्ये पोहोचेल असं वाटतं का?
हा, आमची स्पर्धा ठेवण्याची हीच संकल्पना असते का आमच्या आमचा प्लॅटफॉर्म तयार करायचा आणि आमच्या खेळाडूंना वरपर्यंत न्यायचं.
हां,
म्हणजे एक राज्य पातळीवर, देश पातळीवर एखादा खेळाडू आमचा गेला तर आम्हाला त्याचा अभिमान वाटतो.
पण नक्कीच आता बघता प्रभुदास पण आंतर आंतरराष्ट्रीय खेळाडू असल्यासारखेच आहेत, कारण दमदार एंट्री मारलेले आहेत, त्याबद्दल काय?
हां, प्रभू अण्णाचा तर काही विषयच नाही आहे. प्रभू अण्णांनी जे आमच्यासाठी केलं आहे, समजा थोडा खेळ आम्ही प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करतोच, त्यात आम्ही थोडासा वेळ घेतला, पण अं, प्रभू अण्णा सामाजिक कार्य आणि क्रिकेट याला वेळ देतात, त्याच्यामुळे त्यांचे आम्ही आभार मानतो.
म्हणजे अशा एंट्र्या होतच राहो असं.
हां.
नक्की.
सामना फुलावा सरपंच उपसरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचे आमचे दमदार शिल्पकार आदरणीय उपसरपंच भोलेनाथ शेठ पाटील आणि सरपंच राजूदादा पाटील यांच्या शुभहस्ते वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि स्पर्धेचं सन्मान.
छब्बीस जनवरी प्रजासत्ताक दिन छिहत्तर वर्ष सालों में आप मनाएंगे और छब्बीस जनवरी का आंकड़े को याद करने वाला ये आंकड़ा मैदान के ऊपर. आठ गेंदे छब्बीस की आवश्यकता.
क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय आपण स्वीकारलेला आहे. नयन तांबाचे धारावी क्रिकेट संघ आपण पाहतो फलंदाजी खूप पुढे त्यांची वीस आहे. सामना चार षटकांचा असेल. चार षटकामध्ये कितपत रोखण्याचा तुमचा त्याला प्रयत्न असेल?
कमीत कमी स्कोअरमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू, कारण धाराव संघ खूप मोठा संघ आहे आणि त्या दोन दिवस झाले त्यांचा आणि आमचा सामना झाले, त्याही आम्हाला आले.
म्हणजे या या नवीन वर्षात एक लढत झाली, मग आता कुठेतरी पलटवार करण्याचा तुमचा प्रयत्न असेल निश्चित स्वरूपात आणि या सामन्यामध्ये या सामन्यामध्ये तुमची रणनीती काय असणार आहे? महत्वाची लढत आहे.
आम्ही नॅचरल गेम खेळू, बॅटिंग आहे, जास्तीत जास्त स्कोअर बनवण्याचा प्रयत्न करू.
मुरबी संघाच्या बद्दल आपण काय प्रतिक्रिया देऊ शकाल? काय मुरबी क्रिकेट संघ नेहमी तुमच्या या आमच्या पनवेल तालुक्यातील खऱ्या अर्थाने एक दिग्गज संघ म्हणून ओळखला जातो. काय सांगाल त्या संघाबद्दल?
अं, नक्कीच टॉपचा संघ आहे. आम्ही आमची एक चुकी आम्हाला टुर्नामेंटच्या बाहेर काढू शकते, त्यामुळे आम्ही गटशी खेळू.
हा, thank you so much.
इसका जवाब ढूंढेंगे हम रात के दो या ढाई बजे की बिल्कुल संभावना है. अब छह गेंदे पच्चीस की आवश्यकता.
मोहित करून मन कसे शांत ठेवावे असे एक शांत स्वभावाचे व्यक्ती म्हणून खऱ्या अर्थाने ओळखले जाणारे नयन पाटील, प्रेमशेठ पाटील वागलं, रायगड, ठाणे आणि नवी मुंबईमध्ये नेहमी त्यांचा आदर सन्मान केला जातो. असे दिग्गज व्यक्तिमत्वाचे
ओलवली टीम ने और जीत के लिए तिरपन का लक्ष्य रखा है रोहित टीम के सामने चूकी की जाएगी मैदान के ऊपर. सात गेंदे छब्बीस, तीसरे से पहले छक्का लगा और शानदार वापसी के मैदान के ऊपर गेंदबाज की.
श्री गणेश क्रिकेट संघ वलप यांच्या वतीने ते केला जात आहे.